अहमदनगर शहरापासून जवळच असलेल्या आगडगाव येथील श्री क्षेत्र कालभैरवनाथ देवस्थान येथे आमरसाच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. तब्बल अडीच हजार किलो आंब्यांपासून बनवलेला आमरस महाप्रसाद त्यासाठी तयार करण्यात आलाय, ज्याचा लाभ पंधरा हजार भाविक घेतील अशी माहिती देवस्थानच्या वतीनं देण्यात आली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर आमरस महाप्रसादाचं आयोजन पहिल्यांदाच होत असावं. विशेष म्हणजे हे सर्वच्या सर्व अडीच हजार किलो आंबे हे केशर आंबे असून त्यात सहाशे लिटर दूध टाकण्यात आलंय. आगडगाव येथे दर रविवारी आमटी भाकरीचा महाप्रसाद दिला जातो. हा प्रसाद परिसरात प्रसिद्ध आहे. तर उन्हाळ्यामध्ये आमरसाच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. त्यासाठी भाविकांनी लाखो रुपयांची देणगी दिल्याचं देवस्थान अध्यक्ष बलभीम कराळे यांनी सांगितलंय.
ठीक आहे ना? श्री क्षेत्र कालभैरवनाथ देवस्थान आगडगाव हे अहमदनगर पासून सतरा किलोमीटर पूर्वेला आहे. पूर्वेला कालभैरवनाथाचं मोठं मंदिर आहे. मंदिराची सुरुवात करत असताना फार मोठा इतिहास आहे, परंतु या इतिहासाबरोबरच दोन हजार चार साली या ठिकाणी अन्नछत्राला सुरुवात झाली. अन्नदान सर्वश्रेष्ठदान या उक्तीप्रमाणे या ठिकाणी बाजरीची भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा लिंबू भात आणि आमटी अशा प्रकारचा महाप्रसाद या ठिकाणी दर रविवारी दिला जातो. परंतु सिजनेबल किंवा काही महात्म्य असेल तर त्या महात्म्याच्या दृष्टीने एखादा वारानुसार, सणानुसार यामध्ये थोडासा बदल केला जातो. आणि आज हा तो दिवस आहे की जो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंब्याची आमराई असते आणि आमराईचाही आनंद किंवा लाभ भक्तांना मिळावा या उद्देशाने बरेच भक्त आपल्या घरातील आंबे किंवा आपल्या घरातील जे बाग आहेत त्या बागेमधून सुद्धा काही आंबे या ठिकाणी देऊ करतात. अशा प्रकारचे भक्त सुद्धा या ठिकाणी वाट पाहून असतात की आगडगावच्या अन्नछत्रामध्ये कोणत्या दिवशी आमरस आहे आणि त्या आमरसाची वाट पाहताना आत्ता तो दिवस उजाडला. म्हणून याचं दीड महिन्यापासून आम्ही जे नियोजन केलं, आमरस हा आमरस कसा करायचा तर यासाठी मशीन आहे. त्या मशीनमध्ये आंबा टाकला की काही कोई आणि कातड वेगळं होतं आणि रस वेगळा होतो. अशा पद्धतीने जवळजवळ दोन हजार पाचशे किलो आंबे या ठिकाणी आपण या ठिकाणी विकतही घेतले. एका व्यापारी आहे त्यांनी पाच कॅरेट या ठिकाणी दिले. काही शेतकऱ्यांनी आज या या अशाच भावात म्हणजे त्यांच्या सवलतीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिले. असा जवळजवळ तीन हजार किलो आंब्याचा रस या ठिकाणी आमरस म्हणून आज तयार केला गेला आणि हा आमरस या ठिकाणी भक्तांना मिळावा. बनवताना मात्र यामध्ये केशर टाकलेला आहे, सहाशे लिटर दुधाचा वापर केलेला आहे आणि दूध आमरस अशा पद्धतीने हा जवळजवळ नऊ पातेले आहेत, म्हणजे नऊशे या ठिकाणी लिटर अशा प्रकारचा असेल. एकाही भक्तांनी किती प्रमाणामध्ये या ठिकाणी आम्र किंवा आमरस या ठिकाणी प्राशन केला किंवा लाभ घेतला तरी आपल्याकडे भरपूर त्याची सुविधा आहे. कारण आपण पंधरा हजार भाविकांची सेवा सु सुरुवात या ठिकाणी लाभ घेतील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.